कल्याण से एनडीए प्रत्याशी भाई Shrikant shinde जी, इनको दिया गया आपका हर वोट मोदी को मजबूत करेगा.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि बालांनो, कल्याणमधनं श्री Shrikant shinde या प्रचंड मताने आपण विजयी करावं.
कल्याण लोकसभेतल्या मतदारसंघाने त्याला खासदार म्हणून त्याला स्वीकारलेला आहे आणि त्याला निवडून देण्याचा निर्धारही केलेला आहे.
लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, समृद्ध नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena.